कश्मीर से आवाज आई, कश्मीर से आवाज आई,
हिंदू मुस्लिम भाई भाई. हिंदू मुस्लिम भाई भाई.
आतंकवाद आतंकवाद पाकिस्तान पाकिस्तान आतंकवाद
मुर्दाबाद. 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 मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबादच्या घोषणा देत मुस्लिम बांधवांची पहलगाम हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप नागरिकांच्या झालेल्या दुःखद मृत्यूनंतर शिरपूर शहरात मुस्लिम बांधवांनी तीव्र शोक व्यक्त केला. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शहरातील मुस्लिम समाजानं काल गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी कॅन्डल मार्चचं आयोजन केलं होतं. हातात मेणबत्त्या घेतलेल्या नागरिकांनी शांतपणे शोक व्यक्त केला आणि दहशतवादाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी उपस्थितांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या श्रद्धांजली सभेत मुस्लिम समाजातील अनेक मान्यवर तसेच तरुण सहभागी झाले होते. त्यांनी या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला आणि मारल्या गेलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांप्रती आपल्या संवेदना व्यक्त केल्या. उपस्थितांनी दहशतवाद्याला कोणताही धर्म नसतो असं सांगत या घृणास्पद कृत्याचा निषेध केला. या संदर्भात बोलताना एका सहभागी नागरिकानं सांगितले की पहलगाममध्ये जे घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे. निष्पाप लोकांचा जीव घेणं हे मानवता आणि धर्माच्या विरोधात आहे. आम्ही या हल्ल्याचा तीव्र निषेध करतो आणि मृताच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. शिरपुरातील मुस्लिम समाजानं आयोजित केलेल्या या शांततापूर्ण श्रद्धांजली मार्चनं दहशतवादाविरोधात एकजूट दाखवून दिली, तसेच पीडित कुटुंबियांना सहानुभूती दर्शवली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Pahalgam में जो निहत्थे लोगों को मारा गया, इसकी शिरपुर की तमाम अवाम जो है मुखालिफत करती है और सरकार से हम जो है अपील करते हैं, जो लोगों ने निहत्थे लोगों को मारा गया है वो लोगों को उसी तरह से उनका भी खात्मा किया जाए. और हमारी सरकार से मांग है कि इस तरीके के हमले फिर कभी ना हो, इसकी दखल ले.
पाकिस्तान आतंकवाद आतंकवाद कश्मीर से आवाज आई,
मुर्दाबाद. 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 हिंदू मुस्लिम भाई भाई.
आतंकवाद
मुर्दाबाद.